त्यावेळेस निवडणूकच्या वेळी त्यांनी सांगितलं होतं, सातबारा कोरा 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 आम्ही करू, परंतु अद्यापही कुठली या ठिकाणी यांनी हरकत केलेली नाही. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे याला लाज वाटायला पाहिजे. मंत्रालयामध्ये खेलो रमी खेळतायत, यो जर असं खेळतोय तर मग सर्वसामान्य मग दिव्यांग बांधव असतील किंवा शेतकरी बांधव असतील यांनी कुठे जायचंय? खरं तर शेतकरी नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू, खरं तर आता महाराष्ट्र जर बघितलं तर विरोधी कोणीच राहिलेले नाही. बच्चूभाऊ खरं तर संघर्षातून निर्माण झालेलं व्यक्तिमत्व आहे. म्हणून आज अहिल्यानगर या ठिकाणी सर्व पक्षीय तसेच आपल्या माहितीसाठी सांगतो, आजी माजी सैनिक संघटना, त्रिदल सैनिक संघटना यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. खरं तर शेतकरी हा कर्जाशी होरपडलेला आहे. आत्ताच पाथर्डीमध्ये आत्महत्या केले, कर्ज पायी एक शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे आणि हे आत्महत्या होऊ नये, शासनाचे जे धोरण आहेत, शेतकरी कर्जमाफी झालेलं आहे, यांनी ज्यावेळेस निवडणूक झाल्या त्यावेळेस निवडणूकच्या वेळी त्यांनी सांगितलं होतं, सातबारा कोरा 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 आम्ही करू, परंतु अद्यापही कुठली या ठिकाणी यांनी हरकत केलेली नाही. म्हणून ज्या पद्धतीने पंढरपूरला पायदिंडी यात्रा जाते त्याच पद्धतीने बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी एकजूट झालेले आहेत, इव्हन माजी सैनिक देखील झालेले आहेत. म्हणून सैनिक आणि शेतकऱ्यांच्या वतीने पायदिंडी यात्रा आणि मंत्रालयावर मोर्चा काढणार आहेत. आणि अजून दुसरी गोष्ट, या शेतकरी आपला महाराष्ट्र राज्याचा शेतकरी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे याला लाज वाटायला पाहिजे. मंत्रालयामध्ये खेलो रमी खेळतायत, यो जर असं खेळतोय तर मग सर्वसामान्य मग दिव्यांग बांधव असतील किंवा शेतकरी बांधव असतील यांनी कुठे जायचंय? इतर राज्यामध्ये सहा हजार पेक्षा जास्त दिव्यांग बांधवांना पेन्शन चालू झाली आहे. यांनी बच्चूभाऊच्या आंदोलनाची दखल घेऊन हजार रुपये वाढ केली, त्याचा आम्ही welcome करतोय, परंतु अजून इतर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा इतर राज्यासारखं सहा हजार रुपये पेन्शन या ठिकाणी मिळायला पाहिजे. माजी सैनिकांच्या मागण्या या ठिकाणी करायच्या आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.